नमस्कार मंडळी, आज आपण जाऊया एका सुंदर, शांत आणि निसर्गरम्य सकाळीकडे, गावाकडच्या सकाळीकडे. पहाटेचा वेळ, थोडंसं गारगार वातावरण आणि पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट, या सगळ्यांचं एक वेगळंच समाधान असतं. आजूबाजूला धुक्याची चादर पसरलेली आणि आकाशात सूर्योदयाचं धीम तेज दिसतंय. दुभती जनावरे गोठ्यातून बाहेर येतात, चुलीवरचा चहा तयार होतोय आणि तोंडात पाणी आणणारा त्याचा सुगंध घरभर दरवळतोय. आणि लांब कुठेतरी सुरू झालेली भजनं, या सगळ्यांनी गावाची सकाळ अजूनच सुंदर वाटते. गावातली सकाळ ही फक्त वेळ नसते, ती एक भावना असते जी आपल्याला शांत आणि समाधान देते. जर तुम्हाला ही सकाळ आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा. अजून अशाच गावाकडच्या सुंदर आणि आठवणींसाठी सोबत राहा.